आजपर्यंत घडलेलं नव्हतं आमच्या गावामध्ये. असं बोलणं, असं सायको म्हणणार, परत मुक्तिदंड द्या म्हणणार, याला काढून द्या म्हणणार, याला हुसकून द्या म्हणणार, याची कुठं बोलण्याची पद्धत आहे का महाराजांची? व्यवस्थित बोलायचं ना काहीतरी. तो फक्त म्हणला अभंग म्हणून दाखवा. मग ते म्हणे आम्हाला अभंग येतो तर तुम्हाला कशासाठी आणलंय? काय म्हणे महाराज म्हणे याला वडा म्हणे. त्याच्यामुळे तो चेचाळा आणि माणसं उठले फक्त, काहीच झालं नाही. फक्त आम्ही आमच्याच माणसाला दापलं आणि बाहेर आणून बसवलं त्यांना. महाराज निघून गेले तेवढ्यात. आजपर्यंत घडलेलं नव्हतं आमच्या गावामध्ये. असं बोलणं, असं सायको म्हणणार, परत मुक्तिदंड द्या म्हणणार, याला काढून द्या म्हणणार, याला हुसकून द्या म्हणणार, याची कुठं बोलण्याची पद्धत आहे का महाराजांची? व्यवस्थित बोलायचं ना काहीतरी. तो फक्त म्हणला अभंग म्हणून दाखवा. मग ते म्हणे आम्हाला अभंग येतो तर तुम्हाला कशासाठी आणलंय? काय म्हणे महाराज म्हणे याला वडा म्हणे. त्याच्यामुळे तो चेचाळा आणि माणसं उठले फक्त, काहीच झालं नाही. फक्त आम्ही आमच्याच माणसाला दापलं आणि बाहेर आणून बसवलं त्यांना. महाराज निघून गेले तेवढे.